नमस्कार, मी आपल्या सर्वांचे आवाज बार्शीचा या विशेष कार्यक्रमात स्वागत करतो. आज आम्ही एक अशी बातमी घेऊन आलो आहोत जी प्रत्येक बार्शीकराची मान अभिमानाने उंचावेल. यंदाच्या शिष्यवृत्ती परीक्षेत बार्शीच्या सुयश विद्यालयाने पुन्हा एकदा आपली गुणवत्ता सिद्ध केली आहे. सुयश विद्यालयाच्या सात विद्यार्थ्यांनी राज्याच्या गुणवत्ता यादीत आपले स्थान मिळवले आहे. पण आज आपण एका अशा हिऱ्याची गोष्ट सांगणार आहोत ज्याने राज्याच्या यादीत सोळावा आणि जिल्ह्यात बारावा क्रमांक मिळवला आहे. चला तर मग थेट भेटूया आपल्या आजच्या खास पाहुण्याला, वेंकटेश ढगे याला. तुझ्या यशाबद्दल सर्व बार्शीकरांना खूप आनंद झाला आहे. तीनशेपैकी दोनशे बहात्तर गुण मिळवणे, त्यातही गणित आणि इंग्रजीत शंभर टक्के गुण मिळवणे हे खरोखरच कौतुकास्पद आहे. या यशाचं रहस्य काय आहे? हे यश केवळ माझ्या एकट्याचं नाही, तर माझ्या आई-वडिलांचं आणि माझ्या सर्व शिक्षकांचं आहे. Surose madam, Nevare sir, Bongale madam आणि शेटे मॅडम यांनी मला खूप मार्गदर्शन केलं. रोजचा अभ्यास, सरावासाठी दिलेल्या प्रश्नपत्रिका यामुळेच मी चांगले गुण मिळवू शकलो.
अ, माझे नाव वेंकटेश ढगे आहे. मी इयत्ता आठवीत मागील वर्षी स्क- अ, शिष्यवृत्तीची परीक्षा दिली. त्यात मला तीनशे पैकी दोनशे बहात्तर गुण मिळाले होते. माझा क्रमांक राज्याच्या गुणवत्ता यादीत सोळावा व जिल्ह्याच्या जिल्ह्याच्या यादीत बारावा आलेला होता. या सर्व अ, माझ्या यशाचे श- श्रेय मी माझ्या अ, पालकांना व माझ्या शिक्षकांना देतो. अ, माझ्या शिक्षकांनी माझ्या यशासाठी खूप परिश्रम घेतले. माझ्या शिक्षका अ, शिक्षकांमध्ये गणित गणिताला मार्गदर्शन करणारे सुरोसे मॅडम यांनीही अ, खूप चांगल्या प्रकारे आम्हाला गणित शिकवले. अ, मराठीला मार्गदर्शन करणारे नेवरे सर यांनीही सातवीपासूनच आम्हाला व्याकरण शिकवले होते. अ, व्याकरण व सर्व शब्दसंपत्तीच्या गोष्टी त्यांनी खूप चांगल्या प्रकारे आम्हाला शिकवल्या. नंतर अ, बुद्धिमत्ताच्या बोंगळे मॅडम यांनीही अ, खूप चांगल्या प्रकारे आम्हाला बुद्धिमत्ता शिकवली. सर्व गोष्टींचे ज्ञान असणाऱ्या बोंगळे मॅडमांनी आम्हाला सर्व गोष्टी अत- अतिशय उत्तम प्रकारे शिकवल्या व इंग्रजीला मार्गदर्शन करणाऱ्या शेटे मॅडम यांनीही आम्हाला इंग्रजी खूप चांगल्या प्रकारे शिकवली. वोकॅबलरी, ग्रामर हे सगळे खूप चांगल्या प्रकारे आम्हाला शिकवले. माझ्या पालकांनीही अ, मा मला खूप मदत केली आहे. अ, माझी आई मा दररोज माझं शब्दसंपत्तीचा सराव घेत होती व माझे वडील मला गणिताच्या क- क्लुप्त्या व बुद्धिमत्ताच्या क्लुप्त्या व गणिताच्या क्लुप्त्या सा- शिकवत होते. अ, धन्यवाद.
हे यश शाळेतल्या शिक्षकांच्या मेहनतीचं फळ आहे. खास करून शाळेचे संस्थापक अध्यक्ष श्री शिवदास नलवडे साहेब यांच्या दूरदृष्टीमुळे आणि उत्तम मार्गदर्शनामुळेच हे शक्य झाले. त्यांनी विद्यार्थ्यांसाठी जो दर्जा आणि मेहनत दिली, त्यामुळेच वेंकटेशने हे यश मिळवले.
नमस्कार, मी अश्विनी अभिमान ढगे, व्यंकटेश ढगेची आई. व्यंकटेश ढगे हा राज्याच्या यादीमध्ये सोळावा व जिल्ह्याच्या यादीमध्ये बारावा आलेला आहे. याचे सर्वात सर्वप्रथम श्रेय हा हे शाळेत शिक्षकांनी करून घेतलेल्या अभ्यासामुळेच त्याला श्रेय भेटलेलं आहे, यश भेटलेलं आहे. तो अभ्यास तर करतच होता, पण त्यांनी आधी शाळेत खूप छान तयारी करून घेतली आणि त्याच्यानंतर दिलेला होमवर्क वेळोवेळी त्यांनी पूर्ण केला. अं, रोजचे दोन प्रश्नपत्रिका ते देत होते, त्याच्यामुळे तो अभ्यास व्यवस्थित करून त्यांनी हे यश संपादन केलेले आहे. तसेच अं, सुरवसे मॅडम, शेट्टे मॅडम, अं, नेवरे सर आणि श- बोंगळे मॅडम यांनी खूप छान तयारी करून घेतली त्याची. आणि न- श्री नलवडे साहेब यांचे पण खूप मी आभारी आहे की सर्व सर्वात मोठं श्रेय तर त्यांचंच आहे, कारण त्यांनी खूप छान मुलांना असं अं, शिष्यवृत्तीची तयारी करून घेतात. आणि एवढंच बोलते मी, धन्यवाद.
पालक, बार्शीकरांनो, तुम्ही ऐकलेत विद्यार्थ्यांच्या यशामागे शाळेची, शिक्षकांची आणि पालकांची किती मोठी मेहनत असते. आमच्यासाठी शिक्षण म्हणजे फक्त पुस्तकी ज्ञान नाही. आमच्या शिक्षकांनी घेतलेली मेहनत, पालकांचा पाठिंबा आणि विद्यार्थ्यांचे कठोर परिश्रम या त्रिसूत्रीवर आमचे यश अवलंबून आहे. वेंकटेशचे हे यश आमच्या या प्रयत्नांचीच एक झलक आहे. यापुढेही आमचे विद्यार्थी राज्याचे आणि देशाचे नाव उज्ज्वल करतील असा मला विश्वास आहे.
राज्याच्या गुणवत्ता यादीमध्ये सुयश विद्यालय बार्शीचे जे सात हिरे चमकलेले आहेत, त्यातील वेंकटेश ढगे हा राज्य गुणवत्ता यादीत सोळाव्या क्रमांकानं उत्तीर्ण झालेला आहे आणि जिल्ह्यामध्ये तो बाराव्या क्रमांकानं शिष्यवृत्ती धारक झालेला आहे. व्यंकटेशला तीनशे पैकी दोनशे बहात्तर गुण आहेत. दोन दोन गुणामध्ये खूप स्पर्धा असते. यामध्ये व्यंकटेश हा सोळाव्या क्रमांकानं उत्तीर्ण झालेला आहे. त्या व्यंकटेशनेही गणितामध्ये शंभर पैकी शंभर आणि इंग्रजीमध्ये पन्नास पैकी पन्नास गुण मिळवलेले आहेत. त्याच्या या यशाबद्दल राज्याच्या गुणवत्ता यादीत व्यंकटेश आला म्हणून त्यालाही रोख पाच हजार एक रुपयाचं बक्षीस आणि क्लास वन ऑफिसर म्हणून निवड झाली त्यावेळेस ज्याप्रमाणे सत्कार करण्यात होतो त्याचप्रमाणे व्यंकटेशचाही एक सन्मान मोठ्या चांगल्या पद्धतीनं सन्मान करण्यात येणार आहे. त्याच्या या यशाबद्दल त्याचंही हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि त्याच्या पुढील शिक्षणासाठी हार्दिक शुभेच्छा.
तर मित्रांनो, वेंकटेश ढगे याच्या यशाने सुयश विद्यालयाचा गौरव आणखी वाढवला आहे. त्याच्या या यशाबद्दल मुख्याध्यापक, शिक्षकवर्ग, पालक आणि सर्व बार्शीकरांनी त्याचे अभिनंदन केले आहे. चला तर मग आजच्यासाठी इतकंच. अशाच आणखी प्रेरणादायी बातम्या घेऊन आम्ही पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आवाज बार्शीचा. जय हिंद, जय महाराष्ट्र.